एक प्रश्न तुमच्यासमोर ठेवते. कधी कुणीतरी तुमचं मन तोडलंय का? सगळ्यांसमोर तुमची हेटाळणी केली, अपमान केला आहे आणि तुम्ही आतून पेटलात, आता याला उत्तर द्यायलाच हवं असा विचार आलाय? हात वर करा. किती जणांनी असं अनुभवलं आहे? होय, जवळजवळ सगळ्यांनीच. कारण अपमान ही आग असते. पण प्रश्न आहे, आपण त्या आगीवर रागाचं तेल टाकतो का, की शांततेचं पाणी? गावातला एक तरुण, सुरेश, तो हुशार, कामसू. पण एक दिवस चौकात कुणीतरी त्याला अपमानित करतो. तुझ्यात काही नाही, तुझ्यामुळे गावाचं नाव खराब होतंय. सुरेश चिडतो, रागाने ओरडतो, परत अपमान करतो. गावातला वाद वाढतो. लोक ठरवतात, दोघेही सारखेच, कोणी चांगले नाही. सुरेश विचार करतो, मी खरंच उत्तर दिलं का, की स्वतःलाच छोटं करून टाकलं? तुमच्यासोबत असं झालंय का? तुम्ही रागाने उत्तर दिलं, वाद झाला आणि शेवटी लोक म्हणाले, दोघेही वाईट आहेत. उत्तर दिलं, पण समाधान मिळालं का, की आतून रिकामं वाटलं? त्याच गावात दुसरा एक तरुण, विजय. त्यालाही एकदा कोणीतरी टोमणा मारतो, तू काहीच नाहीस. विजय हलकसा हसतो आणि गप्प राहतो. दुसरा जास्त जळतो, काय रे, उत्तर दे की. पण विजय फक्त म्हणतो, माझं उत्तर माझं काम देईल. काही दिवस जातात. गावात मोठं काम येतं. विजय जबाबदारी घेतो. तो इतकं शांतपणे, प्रामाणिकपणे काम करतो की गाव त्याचं कौतुक करतं. आणि जो त्याचा अपमान करत होता तोच सगळ्यांसमोर लाजतो. तुम्ही जर विजयाच्या जागी असता तर जमलं असतं का? शांत राहणं सोपं नाही, पण लक्षात ठेवा, ज्याच्याकडे उत्तर द्यायला शब्द नसतात तोच शिवीगाळ करतो आणि ज्याच्याकडे सत्य असतं तो शांत बसतो. आता समजा उद्या सकाळी तुम्ही ऑफिस किंवा गाव किंवा क्लासमध्ये गेला, कोणी तुमच्यावर सगळ्यांसमोर हसून टोमणा मारला, तुम्हाला काय करायचं आहे? मन म्हणेल, आता लगेच उत्तर दे, नाहीतर लोक हसतील. पण जरा डोळे मिटा, कल्पना करा, तुम्ही शांत राहिलात, सगळे बघतात, हा उत्तर का देत नाही? दोन दिवसांनी लोक म्हणतात, तो माणूसच वाईट बोलतो, तू किती शांत राहिलास. आता मनाला विचारा, शांत राहणं सोपं आहे का अवघड? आणि रागाने उत्तर दिल्यावर मिळणारं समाधान जास्त मोठं आहे की शांत राहिल्यावर मिळणारा सन्मान? एका संतांची कथा सांगते. त्यांच्या शिष्याला कोणी रस्त्यात अपमानित केलं. तो संतांच्या जवळ आला. गुरुजी, मला शिवीगाळ केली, मी काही उत्तर दिलं नाही, पण आतून जळतोय, काय करू? संत म्हणाले, समोरचा माणूस तुला भेटवस्तू द्यायला आला आणि तो स्वीकारली नाही तर ती भेटवस्तू कोणाकडे राहते? शिष्य म्हणाला, त्याच्याकडेच. संत हसले. तसंच आहे, त्याचा अपमान हा त्याच्याकडेच राहतो, तो तो घेतलाच नाहीस. म्हणून अपमान म्हणजे भेटवस्तू आहे, स्वीकारायची की नाही ते आपल्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, अपमान झाला तर उत्तर देणं सोपं आहे, पण खरं उत्तर वेळ देतो. आजपासूनच ठरवा, कोणी अपमान केला तर शांत राहू, कारण शांततेपेक्षा मोठं उत्तर जगात नाही. श्री Swami समर्थ.